शेवगाव तालुक्यातील एरंडगाव समसूद हद्दीत आमदार निधीतून कोट्यावधी रुपयांची घोषणा, मात्र अंमलबजावणीला दप्तर दिरंगाई. सरकारी काम व सहा महिने थांब अशी परिस्थिती. कोट्यावधी रुपयांची घोषणा करणाऱ्या लोकप्रतिनिधींचा मोडला मणका. म्हणूनच लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राकडून अशा लोकांना आम्ही देतो दणका. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. शेवगाव तालुक्यातील एरंडगाव समसूद येथील शासकीय विकास निधी पंचवीस पंधरा ग्रामविकास निधी अंतर्गत एरंडगाव समसूद हद्दीतील श्रीधर आवारे वस्ती ते गंगाधर धस डीपी मार्गे लोखंडे वस्ती असा रस्ता याचा शुभारंभ आदेश वर्क ऑर्डर होऊन तीन महिने झाले, परंतु भर पावसाळ्यात या रस्त्याची दुरावस्था अतिशय बिकट अशी झालेली आहे. एरंडगाव ग्रामविकास मंत्री, महाराष्ट्र शासन आणि आमदार यांच्या संयुक्त निधीतून पंचवीस पंधरा या निधीतून असणारा हा रस्ता गावातील प्रमुख आहे. या रस्त्यातून हजारो नागरिक यांची येणे जाणे सुरू असते. कोणत्याही कामासाठी व कोणत्याही कारणासाठी या भागातील नागरिकांना याच रस्त्याचा नेहमी वापर करावा लागतो. म्हणून वारंवार मागणी करून ग्रामस्थांनी हा रस्ता तेथील लोकप्रतिनिधी यांच्याकडून तातडीने मंजूर करून घेतला होता. परंतु सरकारी काम आणि सहा महिने थांब अशी परिस्थिती सध्या तिथे बघायला मिळत आहे. याच प्रवृत्तीचा अनुभव तेथील नागरिकांना आला. पावसाळ्यातील हा रोड व्यवस्थित होईल अशी अपेक्षा होती, परंतु ढिसाळ कामगिरी करणारे प्रशासन, कामात दिरंगाई आणि टंगळमंगळ करणारे ठेकेदार आणि या सर्वांकडे डोळेझाक करणारे तालुक्याचे लोकप्रतिनिधी अशा गलिच्छ शासन व्यवस्थेचा बळी या भागातील सध्या नागरिक ठरत आहेत. या सर्व घृणास्पद प्रकाराला जबाबदार कोण असा प्रश्न एरंडगावचे नागरिक विचारत आहेत. स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झाली तरी शेवगावसारखा दुर्गम तालुका अजूनही प्राथमिक समस्यांच्या गुंत्यात गुरफटला आहे. हीच मोठी आजची शोकांतिका म्हणावी लागेल. अविनाश देशमुख, शेवगाव प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
Happy birthday, happy birthday, and the sun.